Hi friends, welcome and welcome back to my channel. मी आज तुमच्यासोबत 100% इफेक्टिव्ह Remedy तुमच्यासोबत शेअर करणार आहे. 100% तुमचे डार्क सर्कल किंवा वेगळा प्रॉब्लेम असेल तर ते पण फिक्स होणार आहे.
काही
आज मी तुमच्यासोबत नॅचरल शेअर करणार आहे. तर डार्क सर्कल जे सगळ्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आजकाल, ते कशामुळे होते? जास्त डोक्यात ताण घेतलं किंवा टेन्शन असलं, डिप्रेशन असलं, सगळ्यात मोठं कारण आहे झोप व्यवस्थित होत नाही.
किंवा
झोप का व्यवस्थित होत नाही? आजपासून तुम्ही 8 तास व्यवस्थित झोप घ्यायची. आज तुम्ही असं समजाल की 8 तास मी उद्यापासून झोप घेते, थोडे दिवस झोप घेते, त्याच्यानंतर पूर्ण बरं होणार, तर असं बिलकुल नाही.
डार्क सर्कल
तर तुम्हाला रोज रोज 8 तास तरी म्हणजे किमान 8 तास तरी तुम्हाला झोप घ्यावा लागेल. त्याच्यामुळे तुमचे डार्क सर्कल्स हळूहळू कमी होतात, एकदम कमी होणार नाही. आणि मी आज 100% तुम्हाला इफेक्टिव्ह क्रीम शेअर करणार आहे. तुम्हाला 2च इंग्रेडिएंट लागणार आहेत फक्त, आणि ते पूर्ण बरे करतील तुम्हाला, बऱ्याच म्हणजे टक्के कमी करतील.
बऱ्याच
असं नाही की पूर्ण कमी करणार, फक्त तुम्हाला रिझल्ट भेटणार की तुमचे डार्क सर्कल्स लवकर कमी होतील. आणि सगळ्यात पहिले कारण आहे तुमच्या बॉडी म्हणजे हायड्रेट ठेवा आणि तुमची झोप व्यवस्थित ठेवा, व्यवस्थित ठेवा, तुमचे डार्क सर्कल तिथूनच रिमूव्ह होतील.
आणि तुमचं खान
असं नाही की मी लगेच माझे डार्क सर्कल्स आज मी क्रीम लावले, आज मी झोपले आणि उद्या लगेच बरं होणार, तर असं बिलकुल नाही. तुम्ही व्यवस्थित झोप घ्या, चांगलं योगा करा, चांगलं मेडिटेशन करा. तुम्ही तुमच्याकडे जेव्हा वेळ असेल तेव्हा वॉकिंगला जावा आणि तुमचं खानपान व्यवस्थित ठेवा.
सगळं
होतील तुमचे सगळ्यात पहिले तुम्ही डिप्रेशन घ्यायचं नाही अजिबात, टेन्शन घ्यायचं नाही. माझं पोरग हे केलं नाही, माझी मुलगी हे केली नाही, माझी सासू असं म्हटली, माझा नवरा असा म्हटला, माझी मम्मी असं, ते बंद करायचं पूर्ण. बंद केल्यानंतर सगळं तुमचं सगळं टेन्शन कमी होणार. तर चला मग आज मी तुम्हाला काय शेअर करणार आहे ते सांगते. तर सगळ्यात पहिले मी aloe vera gel घेतलेला आहे. तर बघू शकता इथे तुम्हाला एक बाउल घ्यायचा आहे. बाउल मध्ये एकच स्पून घ्यायचं, तुम्ही अगोदर बनवून ठेवा, मग नंतर तुम्हाला कळेल. थोडं बॅच बनवू नका.
बनवून
हे मी पतंजलीचं घेतलेलं आहे. तुम्ही म्हणजे ओरिजिनल म्हणजे झाडाचं जे असतं ते घ्यायचं नाहीये तुम्हाला, म्हणजे मार्केट बेसच घ्यावं लागेल ह्याच्यासाठी. तर तुम्ही असं म्हणणार की मी म्हणजे घरातलं प्लांट बेस घेऊ शकता का, तर अजिबात नाही. तर तुम्हाला कारण की घरचं जे घेतो ना आपण ते जास्त दिवस टिकणार नाही.
हे घ्यायचे
तर तुम्हाला हे 1 महिना किंवा 2 महिने टिकवता येतं. तर त्याच्यानंतर मी हे घेतलेलं आहे Vitamin E ची कॅप्सूल. Vitamin E ची कॅप्सूल तुम्हाला फक्त हे जरी तुम्ही त्या चेहऱ्याला चांगला मसाज केला झोपते वेळेस तर तुमचे डार्क सर्कल्स पूर्णपणे वगैरे होतात. म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये तुम्ही जरा व्हिटॅमिन तुमच्या बॉडीमध्ये कमी असेल तर तुम्ही हे घ्यायला सुरुवात करा. म्हणजे 2 दिवसाला एक वेळा जरी घेतलं तर तुमचं म्हणजे बऱ्याच प्रमाणात म्हणजे डार्क सर्कल्स रिमूव्ह होतील किंवा तुमच्या हेअर आणि स्किनचं काही प्रॉब्लेम असेल तर ते बरं होतील. तर बघू शकता हे इतकी स्ट्रॉंग Remedy आहे, मी काय सांगू शकत नाही तुम्हाला. तुम्ही नक्की यूज करून बघा एक वेळेस, तुम्हाला समजेल.
ह्याला बनवून ठेवा. बनवून ठेवायची म्हणजे तर बघू शकता तिथं कोणामध्ये कोणतरी दिसत असेल तुम्हाला, माझं चोर बघत आहे तिथून. तर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेवढं होईल तेवढं चांगलंच मिक्स करून घ्यायचं आहे. याला एक थिक कन्सिस्टन्सी आणायचं आहे क्रीम मध्ये, कारण की हे दोन खूप इफेक्टिव्ह Remedy आहे, म्हणजे इंग्रेडिएंट आहे जे आपल्या डार्क सर्कलला पूर्णपणे बरं करतं. आणि तुम्हाला एक छोट्याशा कंटेनर मध्ये काढून ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला रोज यूज करता येईल. तर बघू शकता, तर तुम्हाला ह्याला छोट्याशा कंटेनर मध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे, म्हणजे जेव्हा यूज करता येईल. तर बघू शकता अशा प्रकारे क्रीम व्हायला पाहिजे, क्रीमची कन्सिस्टन्सी यायला पाहिजे याला, म्हणजे व्यवस्थित आपल्याला लावता येतं. आणि कसं लावायचं मी तेही सांगते तुम्हाला. तुम्हाला एक छोट्याशा डब्बीमध्ये काढून ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. ह्याला वरती अजिबात स्टोअर करायचं नाही. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर एक कूलिंग सेन्सेशन येतं आणि एक थंड आपण क्रीम आपल्या डोळ्याखाली अप्लाय करतो, त्याच्यामुळे आपण लवकर एफेक्ट होतं आपल्या चेहऱ्यावरती. तर संध्याकाळी झोपते वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, चांगला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, डबल क्लिन्जिंग करायचं आहे. तुम्ही मेकअप केला असेल किंवा इतर काही असेल तुमच्या चेहऱ्यावर, किंवा तुम्ही बाहेर जात नसेल देखील तुम्हाला व्यवस्थित चेहरा वॉश करायचा आहे. चेहरा वॉश करण्याशिवाय अजिबात कुठली पण क्रीम चेहऱ्यावर लावायचं नाहीये. घाणेरड्या मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करते की कुठले पण आपण Remedy यूज करते वेळेस अगोदर आपला चेहरा चांगला स्वच्छ धुतला पाहिजे, कारण की चेहरा जे स्वच्छ धुतो तो त्याच्यानंतर आपल्याला जे पण एफेक्ट आपण अप्लाय करतो आपल्या स्किन वरती ते आपली स्किन खाती. तर तुम्ही जरा स्किन धुवत नसाल किंवा क्लीन करत नसाल, तुम्ही लावलेलं काहीच म्हणजे त्याला फरक पडणार नाही, उलट तुमचा चेहरा घाण होतो आणि तुमचे डार्क सर्कल जास्त वाढतील आणि पिंपल्स आणि इतर काही प्रॉब्लेम होतील. तर तसं अजिबात करू नका. तर ह्याला चांगलं पहिले तोंड धुवायचं आहे, तुम्हाला स्वच्छ फेस वॉश करायचा, डबल क्लिन्झिंग करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फक्त थोडंसं हे रिंग फिंगर असते ना, रिंग फिंगर, त्याच्यावरती फक्त असं हे अशा प्रकारे घ्यायचं आहे, जास्त नाही, छोट्याच अमाऊंट मध्ये घ्यायचे. तुम्हाला 3 ते 4 दिवसात तुम्हाला फरक जाणवल की तुमचे हळूहळू तुमचे डार्क सर्कल्स कमी व्हायला लागलेत. असं नाही की लगेच यूज कमी नाही होणार, तुम्हाला हळूहळू यूज करावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला एक असं म्हणजे थोडंसं असं घासून घ्यायला पाहिजे, म्हणजे थोडंसं क्रीम एक थिक कन्सिस्टन्सी येतं आणि त्याला अप्लाय केल्यानंतर चांगलं म्हणजे आपल्या स्किन मध्ये जातं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते पण.
तर ह्याला सर्क्युलर मोशन मध्ये हलक्या बोटाने करायचं, जास्त प्रेशर द्यायचं नाहीये, कारण की डोळ्याच्या खाली खूप नाजूक स्किन असते, म्हणजे ते त्रास होईल आपल्या स्किनला किंवा आपल्या डोळ्यांच्या खाली. त्याच्यामुळे तुमचे Dark Circles पण रिमूव्ह होतील आणि तुमचे जे रिंकल्स आलेले आहेत डोळ्याच्या खाली ते मालिश केल्यानंतर, मसाज केल्यानंतर ते पूर्णपणे बरं होतील आणि ब्लड सर्क्युलेशन पण खूप छान होतं. मी तुम्हाला माझ्या अगोदरची स्किन दाखवू शकते, कारण की मला इथं खूप म्हणजे रिंकल्स आलेले होते, रिंकल्स इथं मला खूप आलेले होते. तर मी फक्त मसाजने बरं केलेली आहे माझ्या चेहऱ्यावरचे रिंकल्स, कारण की माझी स्किन खूप पातळ आहे. म्हणजे पातळ असल्यानंतर लवकर स्किन म्हणजे रिंकल्स येतात चेहऱ्यावर आणि एजिंग साइन्स लवकर येतात चेहऱ्यावर. असं कुणाचं कुणाचं होतं मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की माझी स्किन आणि हे केस खूप पातळ आहेत, त्याच्यामुळे मला खूप प्रॉब्लेम होतो माझ्या स्किनला आणि माझ्या हेअरला. तर ह्याला चांगलं अप्लाय करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कुठली म्हणजे मॉइश्चरायझर लावायचा असेल किंवा इतर काही लावायचं असेल तुम्ही लावू शकता आणि झोपू शकता संध्याकाळी. संध्याकाळी जास्त म्हणजे आपली स्किन आराम करते आणि जे आपण अप्लाय केलेलं आहे ते साक्षात खाती आपली स्किन, त्याच्यामुळे तुम्ही संध्याकाळची वेळ चांगली असते. तसं काही नाही, तुम्ही सकाळी घरात असेल देखील तुम्ही लावू शकता, पण स्किन क्लीन केल्याशिवाय अजिबात कुठली पण Remedy करायचं नाही. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आणि झोप सगळ्यांना 8 तास तरी किमान झोप घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा कमी घ्यायचं नाहीये. काही पण होऊ द्या, फक्त 8 तास झोप घ्यायचंय. मोबाईल पासून दूर राहायचंय, सगळ्यात मोठा मोबाईल पासून दूर राहायचंय, जास्त मोबाईल बघायचं नाहीये. तुम्ही मला म्हणाल की तू जास्त मोबाईल बघते, हा मी कारण की व्हिडिओ बनवते तुमच्यासाठी, पण जास्त नाही, फक्त व्हिडिओज बनवते मी, बाकी काही बघत नाही. मी जे माझ्या स्किनला किंवा हेअरला किंवा बॉडीला जे यूज करते मी तेच तुमच्यासोबत शेअर करते. असं नाही की मी यांचं बघितलं लगेच मी तुमच्यासोबत शेअर करते. मी जेव्हा यूज करते, जेव्हा मला एफेक्ट येतो त्याचं, त्याच्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन तुमच्यासाठी. तर बाय अँड टेक केअर.